दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षानं पुन्हा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानंतर याच पक्षात काम करणारे धैर्यशील मोहिते पाटील नाराज झाले आणि त्यांनी शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी घेऊन या निवडणुकीच्या रिंगणात ते उतरलेत. आता भाजपमध्येच 5 वर्ष काम करणारे हे दोन नेते एकमेकाच्या विरोधात इथं निवडणूक लढत आहेत. मागच्या वेळी मोहिते पाटील आणि जानकर तसेच अन्य नेत्यांच्या सहकार्याने निंबाळकर यांना माळशिरस तालुक्यात 1,16,000चं मताधिक्य मिळालं होतं. मात्र यंदा मोहिते पाटील आणि जानकर हे निंबाळकरांच्या विरोधात आहेत. हे पाहता निंबाळकरांनी आपली स्ट्रॅटर्जी बदलली आहे. माळशिरसमध्ये तर त्यांनी अनेक मोहिते पाटील विरोधकांना एकत्र आणून तिथे प्रचार सुरू केलेला आहे. तिथे म्हणजे माळशिरसमध्येही मताधिक्य मिळवण्याचा प्रयत्न निंबाळकरांचा आहे. त्याचबरोबर मागच्या निवडणुकीत त्यांना विरोध करणारे संजय मामा शिंदे, त्यांच्या विरोधात लढलेले संजय मामा शिंदे हेच आता त्यांचे मित्र आहेत. आणि करमाळा तालुक्यामध्ये निंबाळकरांनी मागील 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू केलेला आहे. करमाळा तालुक्यातील सगळे गट जे आहेत ना महत्वाचे, ते सगळे निंबाळकरांच्या बरोबर आहेत. यामध्ये माजी आमदार जयवंतराव जगताप असतील, चिवटेंचा गट असेल, आमदार संजय मामा शिंदेचा गट, तसेच रश्मी बागल ज्या भाजपमध्ये आल्या त्यांना भाजपचं प्रदेश महिला प्रदेशचं उपाध्यक्षपद देण्यात आलेलं आहे, त्यांचाही गट सध्या करमाळा तालुक्यामध्ये निंबाळकरांचं काम करतोय. त्यामुळे 4-5 प्रबळ गट तिथले हे निंबाळकरांसाठी जिथं काम करतायत, त्यामुळे तिथलंही वातावरण निंबाळकरांकरता सुकर आहे. याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जिथे बबनदादा शिंदे हे मागच्या वेळी विधानसभेला 67,000 मतांनी निवडून आले, त्यांचे
रणजितसिंह शिंदे
हे माढा तालुक्यामध्ये प्रचारामध्ये उतरलेले आहेत. याचबरोबर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नेते संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत आणि शिंदे हे दोघंही आपल्यामध्ये त्यांच्यामध्ये जे काही राजकीय संघर्ष आहे तो विसरून निंबाळकरांकरता एकत्र येणार आहेत. आणि सध्या त्यांच्या बैठकाही सुरू आहेत, चर्चा सुरू आहेत त्यांच्या. आणि प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी माढा मतदारसंघातून निंबाळकरांना 1 लाखाचं मताधिक्य देऊ अशी घोषणाही केलेली आहे. त्यामुळं करमाळा आणि माढा या भागामध्ये निंबाळकरांनी जास्त लक्ष केंद्रित केलं. याचबरोबर फलटण, माण, खटावचा भाग असेल, सांगोला येथेही त्यांचा प्रचार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यांचे जे प्रचाराची यंत्रणा सांभाळणारे जयकुमार गोरे आहेत, त्यांनी स्पष्टच केलं की करमाळा, माढा, सांगोला, फलटण या भागामध्ये आम्ही जास्त लक्ष केंद्रित केलं असून लाखाच्या वर तिथून मताधिक्य आम्ही मिळवू म्हणून सांगितलेलं आहे. पहा जयकुमार गोरे हे माळशिरसच्या बैठकीत बोलताना काय म्हणाले.
सुरुवात झाला आणि आज त्या संघर्षाचा शेवट आमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून आम्ही घेतला नाही. परंतु एवढं नक्की आहे की जी परिस्थिती बाहेरच्या तालुक्यामध्ये आहे, मग करमाळा असेल, माढा असेल, सांगोला असेल, फलटण असेल, ते वाडी वस्तीवर प्रचार करतो आणि आज त्या तालुक्यामध्ये आम्ही 1 लाख मताचं लीड घेण्याची जी भूमिका त्या जनतेने घेतली, ती खरी परिस्थिती आहे. तुम्ही फलटण तालुक्यामध्ये.